जळगावात रेल्वे रुळावर भीषण अपघात. जीव वाचवण्यासाठी उडी मारणाऱ्यांचा गेला जीव. समोरून येणाऱ्या गाडीनं 11 जणांना चिरडलं. रेल्वे थांबवण्यासाठी साखळी ओढल्यानं आपत्कालीन ब्रेक लागले. आपत्कालीन ब्रेक लागल्यानं ठिणग्या उडाल्या. ठिणग्या उडाल्यानं प्रवाशांनी मारल्या उड्या. मध्य रेल्वे प्रशासनाची प्रसारमाध्यमातून माहिती. अपघातातील जखमींवर उपचार सुरू. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची घोषणा. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. वैद्यकीय तपासणीसाठी घेतले रक्ताचे नमुने. मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणार. 25 जानेवारीपासून उपोषणाचा जरांगेंचा इशारा. कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी भुजबळांना दिलासा. ईडीची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. सैफ अली खान हल्ला प्रकरणी तपास अधिकाऱ्यांची बदली. PI Sudarshan गायकवाडांच्या जागी अजय लिंगनूरकरांची नियुक्ती. तर आरोपीला पुन्हा सैफच्या इमारतीखाली नेऊन रिक्रिएशन.